कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचा गौरीच्या ही भाजी माहिती आहे का कोणती आहे कोणती नाही? तर ह्या भाजीचं नाव आहे पाथरा भाजी आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये खूप पौष्टिक आणि आयुर्वेदिक भाजी आहे. या दिवसामध्ये काही लोकांचे कंबरदुखी, सांधेदुखी असे प्रकार होत असतात. तर ह्या भाजीचं जर तुम्ही सेवन केलं, भाजी करून खाल्ली तर एवढी छान अशी मस्त तुम्हाला रिझल्ट भेटतो ना. कंबरदुखीला, गुडघेदुखीला कशावरही चालते आणि एकदम साधे सिंपल पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत. आयुर्वेदिक भाजी आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवा. तुमच्याकडे ह्या भाजीला काय काही नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही भाजी तुम्ही जेवणाबरोबर तशी कच्चीसुद्धा जरी खाल्ली ना तरी पण चालतं. आज आमच्यावाले रानामध्ये मक्का खुरपणीचं काम चालू आहे आणि ह्या मक्काच्या वावरामध्ये इथे मला पाथऱ्याचं झाड सापडलेलं आहे आणि खूप सारी पाथऱ्याची भाजी आहे, मी जमा करून घेतलेली आहे, अशी मुळासह काढून घेतली. याची आज आपण मस्त अशी तव्यावरती भाजी बनवूया एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं. ही भाजी एकदम कवळी लुसलुशीत भाजी आहे आणि खूप छान भाजी आहे. काही मवा वगैरे काही किडा वगैरे काहीच नाही भाजीवरती आणि एकदम कवळी लसलशीत असल्यामुळे आपल्याला फक्त बुडूक काढून घ्यायचं आहे आणि बुडूक काढल्यानंतर फक्त आपल्याला पानं पानं घ्यायचे आहेत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पाथऱ्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. पाथऱ्याची भाजी आपण इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कट वगैरे करायची नाही, डायरेक्ट सरळ अशी फक्त त्याच्यावाले बुडखं वगैरे काढायचे आणि ते आपण थोडीशी नॉर्मल उकडून घेऊ. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण भाजी बनवतोय. मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे, उकडून घेऊया थोडीशी. भाजी छान उकडलेली आहे, काढून घेऊया. गॅस बंद करूया. भाजीसाठी मिरची काढून घेतलेली आहे इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण घेतलेलं आहे 5 ते 6 पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले. तुम्हाला शेंगदाणे पाहिजे असेल तर घालायचे, शेंगदाणे नको असेल तर शेंगदाणे नाही घातले तरीही चालतं. आबडधोबड आपल्याला मिरची दळून घ्यायची. भाजीवरती थोडंसं थंड पाणी घालून घेऊया. भाजी पिळून काढायची छान, तिच्यावाला पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं अशा पद्धतीने. तवा गरम करायला ठेवलेला आहे. भाजी ताटामध्ये पसरून घ्यायची अशा पद्धतीने. भाजीवरती मीठ घालून घ्यायचं आहे. दळलेली मिरची पण भाजीवरती घालून घ्यायची अशा पद्धतीने. मीठ मिरची भाजीवरती लगेच घालून घ्यायचं. छान मिक्स करून घेऊया. मीठ मिरची छान मिक्स झालेली आहे. तवा छान गरम झालेला आहे. तेल घालून घ्यायचं तव्यावरती. 2 चमचे तेल घातले मी. सुकी भाजी म्हटल्यानंतर थोडंसं तेल जास्त वापरायचं. जिरे घालून घेऊया. जिरे छान तडतडले, भाजी घालून घेऊया.
भाजी छान परतून घ्यायची आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भाजी आहे, खूप अवघड नाही आहे, पटकन होते आणि ही तुमच्या पूर्ण आजारावरती ही भाजी चालते. गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेवात जर काही असेल तर त्याच्याने निघून जातो. ही भाजी तुम्ही बनवून ठेवली, 8 दिवस जरी खाल्ली तरीही काही हरकत नाही. एकदा जरी बनवून ठेवली आणि 8 दिवस खाल्ली तरी पण चालते. ही भाजी आता थंडीच्या दिवसामध्ये खराब होत नाही, काही नाही. खूप छान भाजी लागते ही खायला सुद्धा आणि आयुर्वेदमध्ये खूप भारी आहे. ज्याचं कंबर, गुडघेदुखी असे आजार आहेत ते सुद्धा राहून जातात. तर खूप छान अशी मस्त आपल्याला रेसिपी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. गावाकडच्या आयुर्वेद भाजी तयार आहे. झटपट होणारी भाजी आहे, खूप वेळ लागत नाही, पटकन होते आणि कुणालाही जमेल अशा पद्धतीने अशी भाजी आहे. तर अशी भाजी नक्की ट्राय करून बघा. ह्या भाजीचं नाव मी तुम्हाला सांगितलं, आमच्याकडं पाथरा म्हणते, तुमच्याकडं काय म्हणते नक्की मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करा. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.